नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मंत्रालय सुरक्षा टप्पा 2 अंतर्गत आता फेशियल रेकग्निशन सुरू झालेलं पाहायला मिळतंय. नक्की जर पाहायला गेलं तर मंत्रालयाच्या एकंदरीत सुरक्षतेत वाढ जी आहे ती करण्यात आलेली पाहायला मिळते. ज्या पद्धतीने पूर्वी मंत्रालयात फक्त गेट पासमधून प्रवेश केला जायचा, आता तोच प्रवेश आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने फेशियल रेकग्निशन केलं जाणार आणि त्याचनंतर ह्या ठिकाणी नागरिकांना जे आहे ते प्रवेश मिळणार. त्याचमध्ये आपण जर पाहिलं तर याची पूर्ण एक संपूर्ण स्टेप आहे आणि ह्या स्टेप कशा आहेत, मंत्रालयाचा डिजिटल पास म्हणजे मंत्रालयात प्रवेश मिळवण्यासाठी डिजिटल पास कसा मिळवण्यात यावा या संदर्भात आम्ही या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहोत. तर नक्कीच जर पाहायला गेलं मंत्रालयाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही संपूर्ण जी आहे ती एक नवीन फेशियल रेकग्निशन प्रणाली आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून याचं संपूर्ण काम सुरू होतं, परंतु आता हे काम जे आहे ते संपलेलं आहे आणि ही फेशियल रेकग्निशन प्रणाली आता सुरू करण्यात आलेली आहे. याचा संपूर्ण तपशील कसा असणार आहे, म्हणजे हे ॲप कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, त्याचनंतर आपल्यासाठी आपल्याला प्रवेश जर मिळवायचा असेल तर तो प्रवेश कसा मिळवावा, या संदर्भात आपण ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये जी आहे ती माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपण जर पाहिलं डीजी प्रवेश नोंदणी करण्यासाठी ह्या ठिकाणी पर्याय सांगितलेले आहेत. आपण जर पाहिलं वेबसाईट असेल, त्याचबरोबर अँड्रॉइड प्ले स्टोअर असेल, तसेच ॲपल स्टोअर म्हणजे ॲपल स्टोअर आहे जे आयफोन वापरतात त्यांच्यासाठी या ठिकाणी हे स्कॅनर दिलेले आहेत. हे स्कॅन करून तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डीजी प्रवेश हा ॲप जो आहे तो डाउनलोड करून डाउनलोड करायला मिळणार आहे. आणि त्याचनंतर सर्वात पहिली स्टेप जी आहे ती ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर ॲप सुरू झाल्या झाल्या तुम्हाला तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याचनंतर तो 10 अंकी मोबाईल नंबर तपासून त्यावरती एक 6 अंकांचा OTP येणार, तो OTP देखील तुम्हाला तुमच्या फोनवरती टाकायचा. आपण जर पाहिलं अशा पद्धतीने संपूर्ण व्हिज्युअलाइज जे आहे ते मंत्रालयामध्ये आता हे संपूर्ण माहिती जी आहे ती दिलेली आहे. आणि त्याचनंतर तो OTP टाकल्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर ह्या ठिकाणी टाकला, त्यानंतर म्हणजे जो आधार कार्ड नंबर तुमच्या मोबाईल नंबरला लिंक आहे तोच आधार कार्ड नंबर ह्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला OTP येणार आणि तो OTP पुन्हा तुम्ही त्या ॲपवरती जो आहे तो टाकायचा आहे. आणि त्याचवरून आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी चौथी स्टेप आली की तुमचं संपूर्ण फेशियल जे आहे ते रेकग्निशन केलं जाणार, म्हणजे वैयक्तिक लेवलला तुमची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर येणार आणि तुम्ही त्याची पडताळणी करायची आणि त्यानंतर तुमचा लाईव्ह सेल्फी एक काढायचा आहे. त्याच सेल्फीमधून तुम्हाला मंत्रालयात प्रवेश करण्यात येईल अशी माहिती जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. ही संपूर्ण स्टेप तुम्ही केल्यानंतर, म्हणजे ही संपूर्ण 7 स्टेप ज्या आहेत त्या झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्या विभागामध्ये काम आहे, तुमचं काम कोणत्या अधिकाऱ्याशी आहे किंवा कुठल्या विभागामध्ये तुमचं काम आहे त्याबाबत तुम्ही त्या ठिकाणी नोंद करायची आहे. त्याचनंतर मंत्रालयामधून त्याची जी आहे ती परवानगी दिली जाणार आणि त्याचनंतर तुम्हाला पास दिला जाणार. आत्ता जर आपण पाहिलं तर जे मंत्रालयाचे शासकीय अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांना ID card देण्यात आलेत, परंतु जे आता त्यांच्या वैयक्तिक कामाकरिता किंवा प्रवेशाकरिता या ठिकाणी येत आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्याकडे देखील कार्ड देण्यात आलं. आत्ता जर आपण पाहिलं तर आपल्याला आतमध्ये जायचं असेल तर कशा पद्धतीने ही संपूर्ण प्रोसेस राबवली जाईल. जर आम्हाला आत जायचं तर ताई आम्ही कसं जायचं? तर अशा पद्धतीने त्यांना कार्ड दिलेलं आहे. हे कार्ड जेव्हा तुम्ही तुमचं फेशियल रेकग्निशन कराल तेव्हा तुम्हाला जे ते दिलं जाईल. आणि त्याच पद्धतीने जर आपल्याला बाहेर प्रवेश करायचा असेल तर तो बाहेरचा प्रवेश आपल्याला कशा पद्धतीने करता येईल हाच जर आपण पाहिलं तर जे ID card दिलं जाणार हे फार महत्त्वाचं असणार आहे आणि याच ID कार्डच्या माध्यमातून मंत्रालयात येण्या जाण्याची सोय जी आहे ती नागरिकांची केली जाणार. नक्कीच जर पाहायला गेलं मंत्रालयात यापूर्वी देखील अनेकदा गदारोळ उडालेला पाहायला मिळाला, कारण की अनेकदा आंदोलनं झाली, अनेकदा अनेक आंदोलकांनी जाळ्यांवरती उड्या मारून आंदोलनं केली आणि त्याचमधून जर पाहायला गेलं तर गावाखेड्यातून जे नागरिक येतात म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून जे नागरिक त्यांचे काही कामं घेऊन मंत्रालयात येत असतात त्यांना देखील मंत्रालयाच्या बाहेर गेट पाससाठी लांबच लांब ज्या आहेत त्या रांगा लागलेल्या पाहायला मिळायच्या आणि त्यांना जो आहे तो नाहक त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागायचा. आणि मुळात म्हणजे आता उन्हाळा जो आहे तो सुरू झालेला आहे आणि त्याचमधून सरकारच्या माध्यमातून ही संपूर्ण फेशियल रेकग्निशन जी आहे ती प्रणाली सुरू केल्यानंतर आता जो आहे तो नागरिकांचा त्रास जो आहे तो कमी होणार आहे. त्याच पद्धतीने मंत्रालयात आपण जर पाहिलं तर अनेक जे ते नेत्यांचे हौशे नवशे यायचे त्यांचा जो आहे तो मार्ग या ठिकाणी कुठेतरी बंद होताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अनेक फिक्सर्स देखील मंत्रालयामध्ये असायचे, ज्या पद्धतीने नेत्यांकडे कामं घेऊन जायची आणि कशा पद्धतीने अनेक घोटाळे जे ते व्हायचे त्यांना देखील कुठेतरी आता आळा बसण्याची शक्यता जी आहे ती आलेली पाहायला मिळते. कारण की अशा पद्धतीने ही संपूर्ण फेशियल रेकग्निशन सिस्टम मंत्रालयाच्या पासवरती आपण जर पाहिलं तर आता नव्या प्रकारे करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने आता नव्याने ही संपूर्ण सिस्टीम राबवली जाणार आहे त्याचमधून आपण जर पाहिलं तर कुठेतरी एक नवा मार्ग, एक डिजिटलायझेशन मंत्रालयामध्ये देखील जे आहे ते सुरू झालेलं पाहायला मिळतंय. कशा पद्धतीने हे फेस या ठिकाणी स्कॅन होत आहेत जे काही कर्मचारी आहेत त्यांचे आणि त्यांना प्रवेश मिळतोय, हे जर आता आपण पाहिलं तर महत्त्वाचं आहे. कारण की ज्या पद्धतीने ही संपूर्ण जी आहे ती सिस्टीम चालू असणार आहे. या सिस्टीममध्ये जर तुमचा गेट पास असेल तर ह्या ठिकाणी तुमचा गेट पास देखील पोलीस कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तपासला जाणार आहे आणि त्याच नंतर तुम्हाला या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. आता जर आपण पाहिलं तर हे संपूर्ण रजिस्टर्ड जे आहेत ते रजिस्ट्रेशन केलेले या ठिकाणी कर्मचारी आहेत, त्यांचं ह्या ठिकाणी डायरेक्टली एंट्री फेस रेकग्निशन करून जी आहे ती मंत्रालयामध्ये केली जाते. त्यामुळे यापुढे जर तुम्हाला मंत्रालयात यायचं असेल तर तुम्हाला लांब रांगेमध्ये थांबून पास काढण्याची गरज नाही, तर तुम्हाला मंत्रालयामध्ये येण्यासाठी डीजी प्रवेश ॲप आहे, त्या ॲपच्या माध्यमातून तुमची नोंदणी करायची आहे आणि त्याच नोंदणीमध्ये तुम्हाला तुमचं कोणत्या विभागात काम आहे, तुमचे सर्व जे ते 7 स्टेप आहेत त्या पार पाडायच्यात. म्हणजे सर्वात आधी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याचनंतर OTP टाकायचा आहे, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, त्याचनंतर त्या आधार कार्डचा मोबाईल नंबरला लिंक जो मोबाईल नंबर आहे त्या ठिकाणी तुमचा OTP येणार, त्याचनंतर तुमची संपूर्ण एक माहिती येणार, ती माहिती बरोबर आहे का तुमची ती तुम्हाला पडताळायची आहे. त्याचनंतर दुसरी स्टेप जी असणार आहे ती म्हणजे आपण जर पाहिली तर लाईव्ह फोटो तुम्हाला जो आहे तो काढावा लागणार आहे आणि तो फोटो काढल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं कोणत्या विभागामध्ये काम आहे हे तुम्हाला बघावं लागणार आहे आणि हे संपूर्ण काम तुम्ही ही नोंदणी केल्यानंतर मंत्रालयातून थेट जे आहे ती तुमची परवानगी मान्य केली जाणार आणि त्याच नंतर तुम्हाला मंत्रालयात पास दिला जाणार. त्यामुळे आत्ता जर आपण पाहिलं तर ही संपूर्ण नवीन प्रणाली आलेली आहे आणि ही प्रणाली आल्यानंतर आता नागरिकांची जी आहे ती म्हणजे संपूर्ण कोंडी व्हायची, लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या मंत्रालयाबाहेर लागायच्या, त्या रांगा कुठेतरी कमी होतील आणि ज्या पद्धतीने ही संपूर्ण प्रोसेस जी आहे ती आता राबवली जाते त्याचमुळे मंत्रालयामध्ये जी आहे ती सुरक्षा वाढलेली जी आहे ती एकंदरीत पाहायला मिळते. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.